सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागरिकांना मिळणार सुखदायक प्रवास. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ रामटेक आगारात पाच नवीन बसेस यात्रेकरूंसाठी सेवेसाठी रुजू झाल्या. बसेस मंजूर करून दिल्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक साहेब व महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री माननीय श्री आशिष जयस्वाल साहेब यांचे मनपूर्वक आभार प्रवासी वर्गातर्फे मानण्यात आले. त्यानिमित्ताने आज बसचे लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी माजी नगरसेवक श्री सुमितजी कोठारी, शिवसेना शहर प्रमुख श्री राजेश किंमतकर, नगरसेविका सुरेखाताई माकडे, ऑटोसेना अध्यक्ष विष्णूजी लोखंडे, विलास तांदुळकर, राजेश नानोटे, प्रणय सोमनाथे, सुरेंद्र सांगोडे व रामटेक आगार कर्मचारी वर्ग उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल हटवार.